श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. चला तर मग आपला कालचा व्हिडिओ असा होता की नागपूजनच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणखीन असं गडबडीत गडबडीत पुरणपोळीचं स्वयंपाक आणि लग्नाहून आलेला वेळ झाला, वेळ म्हणजे लग्नाहून आलेला प्रवास करून आलेला दिवस काय चांगला नसतंय. खूप ते खड्ड्या खड्ड्यात गाव होतं, रस्ता पण चांगला नव्हता, त्यामुळं खूप अंग दुखत होतं आपटून आपटून. आणि त्यातून आणि घरी आल्यानंतर काम काही करूच वाटत नव्हतं, तरी पण आज चला गड्या आज नागदिवे आहेत म्हणून मी पटपट पटपट आवरून घेतले. तर आमच्या इकडं अशी प्रथा आहे की नागदिवे पुरणपोळीचे केले जातात. आणखीन तुमच्याकडं कसे करतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडं तर पुरणपोळीचेच बनवतात. आणि तर बघूया आपले नागपूजन, परत आणखीन कोटंब कसं भरतात बघा आमच्या इकडं. म्हणजे मी फक्त नैवेद्य तेवढं दाखवते, म्हणजे भरीत म्हणतात. आणि त्या भरितासाठी लागणारे आमच्याकडं का साहित्य काय काय राहते, कांद्याची पात, थोडी मेथीची भाजी, परत आणखीन थोडंसं लसूण, जिरे, परत मीठ आणि वांग आणि काय म्हणतात चिंच आणि हिरवी मिरची, हे तीन उकडून घ्यायचं राहते. नंतर मग त्याच्यामध्ये कांद्याची पात आणि कोथिंबीर, आणखीन मेथीची भाजी असं टाकायचं राहते आणि वाटायचं राहते. तर मी कसं वाटून घेतले ते बघूया चला. आणखीन आपले व्हिडिओ असंच बघत राहा, लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि कसे वाटतात ते नक्की सांगत जावा. आवडत्यात न आवडत्यात ते पण सांगत जावा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जावा, सबस्क्राईबर करत जावा. चला मग बघूया आता. उशीर तर भरपूर झालेला होता आणि मी असं मस्त छानपैकी पुरणपोळी करून घेत होते आणि आपले नागदिवे झालेले होते. परत आमटी केली मी, भात केले होते, परत भज्जे थोडेसे आणि थोडंसं पापड्या तळून घेतले ते. आणि म्हणलं आता लास्टला पोळ्या टाकावं, तर मी असं पटपट पोळ्या पुरणपोळी करून घेत आहे. हे बघा. आणि पटकन पूजा करून घेतली.
हे निवदासाठी मी थोडंसं बाजरीचं पीठ घालून आणि छोट्या छोट्या भाकरी करून घेतली आहे. तर मी हे 10 भाकरी करून घेतली छोट्या आणि थोडासा भात पण करून घेतले. आणि इकडं आपलं वाटणं चालू आहे भरिताचं. आवडतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी ह्या भरीतमध्ये बघा काय काय टाकले. अगोदर वांगे उकडून घेतले, परत वांगे, चिंच, आणखीन हिरवी मिरची उकडून घेतले पाण्यामध्ये आणि ते अगोदर वाटून घेतले. नंतर मग थोडासा लसूण, जिरे, परत कोथिंबीर, मेथीची भाजी आणि थोडीशी कांद्याची पात आणि मीठ असं टाकून मी वाटून घेतले. आणि छानपैकी भरीत आपलं छान एकदम छान झालेलं आहे. आणि हळदी पावडर पण टाकली मी थोडीशी आणि असं वाटून घेतले पटपट पटपट. आणि तुमच्या इकडं निवदासाठी काय काय करत्यात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला काय नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही काय काय करता निवदासाठी ते पण सांगा. असं मी छानपैकी मस्त काढून घेत आहे. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. झालं आपलं भरीत पण तयार झालं. चला मग बाय.